माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी प्रचार यात्रेचा समारोप आणि आज शेवटचा दिवस, यासाठी आपण सगळे जमलो. त्यामुळे सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहोत श्री महापुरुष फोकांडा पिंपळ यांच्या समोर सुद्धा देवासमोर नतमस्तक होतो. पण मी आता पूर्ण मार्केटमधून बाजारपेठेतून सगळ्यांना भेटत भेटत आलो. या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त मी कर्जतला गेलो, माथेरानला गेलो, उरणला गेलो. या प्रचारासाठी मी जव्हारला गेलो, मोखाडाला गेलो, पालघरला गेलो आणि आता malvan ला मी आलोय. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतोय, सगळीकडे प्रतिसाद उत्तमच होता, पण सगळ्यात प्रचंड प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला मला malvan मध्ये दिसतोय, मालवणकरांचा दिसतोय. आणि म्हणून काळ्या दगडावरची सफेद रेषा मी सांगतोय, माझ्या वर्तमानपत्रातल्या मित्रांनी सुद्धा याची नोंद घ्यावी. मालवणकरांचं मन आणि मत हे आता ठरलंय आणि काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे की विजय भारतीय जनता पक्षाचाच होणार आहे,
भारतीय जनता पार्टीचा.
कारण हा विजय पण भारतीय जनता पक्षाचाच आहे. या ठिकाणी मी गंगाराम गवाणकरजींना सुद्धा आदरांजली वाहतो की ज्या माणसाने मालवणी ही आमची भाषा ही जगासमोरशी मांडली, त्या देशातले उत्तम उत्कृष्ट साहित्यिक पु ल देशपांडेजींपासून सर्वच हे आमच्या मालवणीच्या प्रेमात होते, ते आता जखडून गेले. असे जगभरात माझ्या मालवणी भाषेचा दबदबा जो होता त्याचा रुबाब वाढवण्याचं काम जे आमच्या गंगाराम गवाणकरांनी केलं, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आदरांजली वाहतोय. आणि गंगाराम गवाणकरांचा उल्लेख आल्यावर वस्त्रहरण आलंच आणि malvan मध्ये जे काही राजकीय वस्त्रहरण आम्ही पाहतोय, या सगळ्या घटना मनाला वेदना देणार आहे.
खरं तरी निवडणूक malvanच्या नगरपालिकेची, नगर परिषदेची मुद्द्यांवर काय असली पाहिजे, ज्याचा उल्लेख अतुल काळसेकर यांनी केला. अरे आम्हाला सेवा कोण चांगला देईल, आम्हाला रोज कोणी भेटेल, विकासाची कामं कोण करेल, आमच्याकडे रस्ते असेल, पाणी असेल, गटर असेल, सुशोभीकरण असेल, दिवाबत्ती असेल, या सगळ्यात आमच्या बरोबर कोण राहील, या मुद्द्यावरही निवडणूक करणं अपेक्षित आहे. भारतीय जनता पक्षाची तीच भूमिका आहे. आणि केवळ आम्ही भूमिका घेऊन थांबलो नाही, तर मला या ठिकाणी मुद्दामून याचा उल्लेख करायचा आहे. आमच्या शिल्पाताई या उच्च विद्याविभूषित आहे, चळवळीतल्या आहेत, सांस्कृतिक कामामध्ये अग्रणी म्हणून काम करणार आहेत. मी आता पाहत होतो दादा, काका, ताई, अक्का, बाबा आणि सगळ्यांना विनम्रतेने पाया सुद्धा पडून त्यांचा आशीर्वाद घेण्याची विनम्रता असलेली सच्चील प्रामाणिक उमेदवार ही आमची शिल्पाताई. हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आम्ही अगदी तावून सलाखून हे उमेदवार त्या ठिकाणी तुमच्या समोर देतो आहोत, कारण ही सगळी मंडळी जी आहेत ना, ही सगळी मंडळी चोवीस तास सात दिवस तीनशे पासष्ट दिवस malvan, मालवणी माणूस, malvan नगरपालिका, मालवणी माणसाची कामं यासाठी संपूर्णतः समर्पित असलेली सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून यांचं सुद्धा सगळ्यांचं मी कौतुक करतोय.